पिघला दे जंजीरें, बना उनकी शमशीरें, कर हर मैदान फतेह ओ बंदिया, कर हर मैदान फतेह।
नमस्कार, माझं नाव अजिंक्य अनिल मर्दे, राहणार धाकटी डहाणू, तालुका डहाणू, जिल्हा पालघर. माझं वय 27 वर्ष आहे. माझं पहिली ते चौथीचं शिक्षण प्राथमिक शाळेत जिल्हा परिषद धाकटी डहाणू इथे झालं. नंतर पाचवी ते दहावी तडियाळे बाळापोखरण येथे शिक्षण झालं. नंतर 11वी 12वी मी सायन्समध्ये बोर्डी येथं कॉलेज येथं ॲडमिशन घेतलं होतं. मी 1.5 वर्ष वसईला एका कंपनीत जॉब केला. त्यानंतर तुम्हाला माहितीच असेल की करोनाचा पिरियड होता, त्यामध्ये माझा जॉब सुटला. कोरोनाच्या काळात काय करावं असं मला समजत नव्हतं. मग नंतर मला थोडं थोडं इन्फॉर्मेशन मिळालं की स्पर्धा परीक्षा म्हणून काहीतरी असते, कारण की आमच्या एरियामध्ये स्पर्धा परीक्षा याबद्दल कोणालाच काही ठाऊक नव्हतं. स्पर्धा परीक्षेच्या इन्फॉर्मेशन मिळाल्यावर मी कलेक्ट करत गेलो. पण घरचं प्रेशर होतं की तू जॉब पण कर. मग मी एका कंपनीत जॉबला गेलो. तिथे एक महिना जॉब केल्यावर मला कंपनीच्या मालकाने काढून टाकले की तुला काम जमत नाही. कंपनी मालकाने काढून टाकल्यावर माझ्या मनात अजून भावना उठली की काहीतरी आपण करून दाखवायला हवं, आपलं स्वतःचं काहीतरी पद पाहिजे. त्यामुळे मी स्पर्धा परीक्षेचा परत मार्ग निवडला आणि स्पर्धा परीक्षेसाठी मी MPSCची तयारी करू लागलो. गुगल सर्च केलं. गुगल सर्चवर नियर बाय लायब्ररी कुठे आहे ती सर्च केली. त्यावेळी मला डहाणू येथे जिजाऊ सामाजिक संस्थेची लायब्ररी, निलेश सांबरे यांची लायब्ररी तिथे मला मिळाली. आणि तिथे जाता जाता त्या मॅडम होता कांचन दवणे मॅडम म्हणून, त्यांनी मला स्पर्धा परीक्षेविषयी माहिती दिली. नंतर स्पर्धा परीक्षेला देता देता मी MPSCची अभ्यास सुरू केला आणि MPSCचे 2 अटेम्प्ट दिले. प्रिलियम 5 मार्काने एकदा हुकली आणि एकदा 7 मार्काने हुकली. मला घरच्यांचं अजून सांगितलं की तू आता स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करू नको, कामाला जा. तेव्हा मी घरच्यांना न जुमानता परत मी त्यांच्याकडे एक चान्स मागितला. तेव्हा मी पोलीस भरतीच्या तयारीला सुरुवात केली. मनात एक जिद्द होती की आपला काही ना काही पद पाहिजे जिथून आपल्याला कोणीही काढू शकणार नाही. फक्त पोलीस भरतीला रनिंग करून काय फायदा नाही, तितकाच अभ्यास महत्वाचा असतो. तर लायब्ररीत अभ्यास करायचो. तेव्हा जेव्हा 15 मार्चला माझं मुंबईचं ग्राउंड होतं, तेव्हा मुंबईचं मी ग्राउंड दिलं. ग्राउंडला फक्त 34 मार्क पडलेले. मी बसेल नाही बसेल एवढं मला आशा नव्हती, पण मला वाटलं होतं की मी जेव्हा जर काठावर ग्राउंड पास झालो तर मी लेखी परीक्षेमध्ये बाजी मारू शकतो. आणि तसंच झालं. 17 मे त्या दिवशी माझा रिझल्ट लागला, तेव्हा मी आमच्या SBC कास्टमधून दुसऱ्या क्रमांकावर लेखीमध्ये उत्तीर्ण झालो होतो आणि पोलीस म्हणून माझी मुंबई पोलीस येथे निवृत्ती झाली होती. आताच माझं 25 नोव्हेंबर रोजी माझं मेडिकल झालं आणि मेडिकलमध्ये सुद्धा उत्तीर्ण झालो. जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेचा मला खूपच मोलाचा वाटा होता माझ्या यशात आणि त्यांचे उपक्रम मला लायब्ररी गेल्यावरती कळालं त्यांचे किती उपक्रम आहेत. विनामूल्य लायब्ररी, विनामूल्य शिक्षण, विनामूल्य आरोग्य सुविधा हे काम आपल्या एरियामध्ये कुठेच नाही आणि त्यांचे केलेले उपकार माझ्यावरती सदैव राहतील आणि मी अशीच जिजाऊचा पुढे नाव लौकिक करत राहील ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
शमशीरों से ही हो। कर हर मैदान फतेह, कर हर मैदान फतेह, कर हर मैदान फतेह, बंदिया हर मैदान फतेह, कर हर मैदान फतेह, कर हर मैदान फतेह.